राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा एक्सपोर्ट झाला, त्या एक्सपोर्ट कांद्याला काय भाव निघाले याचीही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवातीला आपण पाहूयात लासलगाव येथील परिस्थिती. लासलगाव येथे कांद्याची आवक फक्त पन्नास वाहनांची ही आत्तापर्यंत आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव लासलगाव येथे एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी उन्हाळी कांदे लासलगाव येथे विकले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आज बाजारभाव आत्तापर्यंत निघालेले आहेत. तर मित्रांनो मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्यांची एक्सपोर्ट झाली. मित्रांनो काल मेहंदीपूर बॉर्डर येथून चौदा गाड्यांची एक्सपोर्ट झालेली आहे, तर गोजडांगा येथून आठ गाड्यांची एक्सपोर्ट झालेली आहे. अशा टोटल दोन्ही ठिकाणाहून मिळून बावीस गाड्यांची एक्सपोर्ट काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर चाळीस रुपये किलोपासून सत्तेचाळीस रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती कांद्याला बाजारभाव हे निघालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.